विजय वडेट्टीवारांनी विधानसभेत केलं आक्रमक भाषण. शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही असं म्हणत वडेट्टीवारांनी फडणवीस सरकारची पार काढली. कृषीमंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात असं बोलताच अजितदादांना फुटला घाम. वडेट्टीवारांचं पावसाळी अधिवेशनात रौद्ररूप. नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही.
ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, पुढे जाऊ.
अध्यक्ष महोदय, आज मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आत्महत्या होत आहेत, या संदर्भामध्ये चर्चा झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याशिवाय दुसरा कुठला प्रश्न महत्वाचा असू शकतो या सदनामध्ये? कारण महाराष्ट्र आता सर्वात जास्त शेतकऱ्यांचा आत्महत्या करणारे शेतकऱ्यांचं राज्य झालं आहे. रोज शेतकरी आत्महत्या करतोय अध्यक्ष महोदय. मी स्थगन दिला त्यामध्ये पात्र सुद्धा त्यांना करत नाही, अपात्र करून मदतीपासून वंचित ठेवला जात आहे अध्यक्ष महोदय. रोज आम्ही शेतकऱ्याला मदत होत नाही आणि शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांना कर्जमाफी देतो म्हणून सांगून कर्जमाफी माफी दिली जात नाही, परंतु उलट त्या लोणीकरासारखे माणसं शेतकऱ्याचा अवमान करतात. शेतकऱ्यांना वाटेल त्या पद्धतीनं अध्यक्ष महोदय कुठल्या भाषेत आम्हाला बोलता येत नाही त्या शब्दाचा वापर करून नाही त्या पद्धतीनं त्याचा अवमान करण्याचं काम झालं आहे. कृषी मंत्री शेतकऱ्यांना भिकारी म्हणतात. अध्यक्ष महोदय, हा हे राज्य शेतकऱ्यांचं राज्य, कृषीवर प्रधान राज्य, आणि या राज्यामध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत असतील तर हे भूषणावं आहे का? शेतकऱ्यांच्या हमी भावाला शेतकऱ्यांचा माल खरेदी होत नाही अध्यक्ष महोदय. पावणे चार हजार रुपयांनी सोयाबीन खरेदी केला गेला, साडेपाच हजाराच्या वर कापसाला भाव मिळाला नाही. ज्यावेळेस पीक निघतं त्यावेळेस ते सगळं भात त्यांचे भाव पाडले जातात. आम्ही दीड पट खर्चाच्या हमी भाव देऊ, पण आज जे लावलेला खर्च सुद्धा अध्यक्ष महोदय निघत नाही. म्हणून माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी जो स्थगन दिला आहे हा अत्यंत गंभीर विषय आहे. शेतकरी आत्महत्या प्रचंड मोठ्या प्रमाणात करताय. सातशे सदुसष्ट प्रकरण या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची आली. तीन महिन्यामध्ये तीन महिन्यामध्ये जर या राज्यातील सातशे सदुसष्ट शेतकरी आत्महत्या करत असतील तर राज्य कुणासाठी चाललंय? कुणासाठी राज्य करतायत? हे सरकार कुणासाठी काम करताय अध्यक्ष महोदय? आणि म्हणून मला माझी विनंती आहे, या प्रकरणापैकी जवळपास दोनशे प्रकरणं या ठिकाणी अपात्र केली, एकशे चौऱ्याण्णव प्रकरणाची चौकशी सुरू आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारने दिलेल्या पॅकेजचं काय झालं तुम्हाला माहित आहे? अध्यक्ष महोदय, आपण सगळे जाणकार आहात. विदर्भातील अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये जानेवारी ते ऑगस्ट या साडेसात महिन्याच्या कालावधीमध्ये या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमध्ये प्रचंड वाढ झाली. कशामुळे वाढ झाली? शेतकऱ्यांना तुम्ही फसवून सत्तेमध्ये आला, शेतकऱ्यांची दिशाभूल केली, त्यांना सांगितलं तुमचा सात बारा कोरा करू, कर्जातून मुक्त करू, आणि त्यामध्ये आता सांगताय सरकारची ओरड आहे की आमच्याकडे पैसे नाही, सरकारची तिजोरी खाली आहे, इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायसाठी सरकारची तिजोरी आहे आणि शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायसाठी सरकारकडे पैसे नाहीत का? शक्ती मार्गाला दणक्यामध्ये वीस हजार कोटी रुपये देऊ शकता, मग शेतकऱ्यांना आणि एक लाख कोटीचा तुम्ही रस्ता बांधू शकता, तर मग शेतकऱ्यांना देण्यासाठी पैसे नाही, शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी पैसे नाहीत. जोपर्यंत या सभागृहामध्ये ही चर्चा आता सुरू करावी अध्यक्ष महोदय, मी सत्रांची नोटीस दिली.
ठीक आहे, चला पुढे.
म्हणून आम्हाला विनंती आहे की शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात सरकारची भूमिका, समिती बिमिती जाऊ द्या, काय समितीने म्हणून होणार आहे? आणि अवकाळी पावसाचे पैसे दिले नाहीत, अवैध मामला गारपिटीचे पैसे दिले नाहीत, मागील वर्षीचे पैसे मिळाले शेतकऱ्याला, शेतकरी रोज आत्महत्या करतोय तरी सरकारला लाज वाटत नाही अध्यक्ष महोदय.
हे घेतोय ना आता औचित्य. ठीक आहे वडेट्टीवार साहेब, ठीक आहे, पुढे जाऊया आता.
आणि म्हणून ही चर्चा आम्हाला, आम्ही नोटीस दिली, आम्हाला चर्चा होऊ द्या.
जाणीवपूर्वक सरकार शेतकऱ्यांच्या बाजूचे निर्णय घेत आहे, शेतकऱ्यांना मदत करत आहे, अडीअडचणी येत आहे त्याच्यातनं मार्ग काढत आहे. असं असताना आपण व्यवस्थितपणे सांगितलं की उद्या गुरुवारचा दिवस आहे, विरोधी पक्षाचा प्रस्ताव ते देऊ शकतात, दिवसभर चर्चा करण्याची आमची तयारी आहे. आम्ही पहिल्यांदाच मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी प्रेसमध्ये संपूर्ण राज्याला सांगितलं की आम्हाला कुठंही चर्चेत पळवाट काढायची नाही, चर्चा करायची आहे. अतिशय व्यवस्थितपणे प्रत्येकाची उत्तरं आमच्याकडे आहे, परंतु विरोधकांना जाणीवपूर्वक राजकारण करायचं आहे आणि शेतकऱ्यांचं नाव घेऊन ह्या राजकारण करण्याचा दुर्दैवी प्रयत्न करतात. आम्ही देखील शेतकरी आहे, आम्ही पण आम्हालाही शेतकऱ्यांच्या प्रश्नाची कणव आहे, जाणीव आहे. काही गोष्टी एखाद दुसऱ्याच्याकडनं वेगळ्या प्रकारचं वक्तव्य झालं असेल त्याचं समर्थन कुणीच करणार नाही. शेतकरी हा लाखाचा पोशिंदा आहे, बळीराजा आहे, त्याच्याबद्दल सरकारचं दुमत असण्याचं अध्यक्ष महोदय काही कारण नाही. परंतु आपण बघताय आमची तयारी आज पण चर्चा करायची तयारी, उद्या पण चर्चा करायची तयारी आहे. पण हे अशा प्रकारचा एक ह्या सभागृहाच्या माध्यमातून राज्यातल्या लोकांच्या पुढं असा बाऊ करण्याचा प्रयत्न केला जातोय की हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या बद्दलची चर्चा करू इच्छित नाही, हे पळवाट काढतात, असं कुठलंही नाही. महायुतीचं सरकार प्रत्येक विषयाच्या संदर्भात चर्चा करण्याची तयारी आहे आणि आपण सर्वोच्च पदावर बसलाय. आपण जे काही सांगितलेलं आहे तसं उद्या दिवसभर चर्चा या विषयाची त्यांनी घ्यावी, आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.